बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज 23 दिवस होत आहे. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात 7 जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल आहे. तर वारंवार आरोप होत असलेले तसेच मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. 6 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता अशोक घुले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर अनोळखी इस्मानी आवादा एजन्सी पवनचक्की प्रकल्पात अनधिकृत प्रवेश केला आणि अधिकारी शिवाजी धोपटे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला. 9 डिसेंबर रोजी सरपंच देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला. सरपंचाचे भाऊ यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. 10 डिसेंबर रोजी यातील दोषी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी तब्बल 12 तास अहमदपूर अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग चक्काजाम करण्यात आला. त्याच दिवशी या प्रकरणात जयराम चाटे आणि महेश केदारे या दोघांना अटक केली. मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन मागे घेऊन सरपंच देशमुख यांच्या मृतदेहावर 24 तासानंतर अंतिम संस्कार केला. 11 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हा शाखेने प्रतीक घुले याला पुण्यातील रांजणगाव येथून अटक केले. 11 डिसेंबर रोजी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करत थेट वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करत यांना दोषी ठरवले. तर सत्ताधारी पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील देशमुख कुटुंबाची भेट घेतली. राक्षसी प्रवृत्तीचे लोक दहशत निर्माण करत असून कायदा व सुव्यवस्थेबाबत चिंता व्यक्त केली. 11 डिसेंबर रोजी धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड, अजित पवार गटाचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. 12 डिसेंबर रोजी भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेऊन या गुन्ह्याचे जे कोणी आका असतील त्यांच्यावर पहिल्यांदा कारवाईची मागणी केली. 13 डिसेंबर रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरणात बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. तर 13 डिसेंबर रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास CIDकडे वर्ग करण्यात आला. 14 डिसेंबर रोजी आरोपी विष्णू चाटे यांची अजित पवार गटातून हकालपट्टी करण्यात आली. या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनातही पाहायला मिळाले. बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके आणि नमिता मुंदडा यांनी यात न्यायाची मागणी केली. 11 डिसेंबर रोजी देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटे याला अटक करण्यात आली. 19 डिसेंबर रोजी सरपंच देशमुख यांच्या शवविच्छेदनाचा अहवाल आला. यात त्यांच्या अंगावर 56 जखमा आढळून आल्या आणि मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. 21 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली झाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आला. 21 डिसेंबर रोजी शरद पवार, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनी देशमुख कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. तर 21 डिसेंबर रोजी नवनीत कावत यांची पोलीस अधीक्षकपदी नियुक्त करण्यात आली. 24 डिसेंबर रोजी मस्साजोग येथील आवदा एजन्सी पवनचक्की येथे झालेल्या मारहाण तसेच खंडणी प्रकरणाचा तपास CID कडे वर्ग करण्यात आला. 28 डिसेंबर रोजी 3 आरोपींच्या अटकेच्या मागणीसह वाल्मिक कराड यांच्यावर या प्रकरणात गुन्हा नोंदवून अटक केली जावी या मागणीसाठी सर्व पक्षीयांचा मोर्चा काढण्यात आला. आतापर्यंत या प्रकरणात CIDने जवळपास 150हून अधिक जणांची चौकशी केली आहे. यात वाल्मिक कराड यांच्या पत्नी, अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण, युवती प्रदेश अध्यक्ष संध्या सोनवणे, सरपंच देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची चौकशी झाली आहे. तर 31 डिसेंबर रोजी वाल्मिक कराड हा CIDला शरण आला. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर केस पोलीस ठाण्यात 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. या प्रकरणात गुन्हा नोंद आहे, ज्याचा तपास सध्या CID करत आहे.